ओम श्री गुरुवे नमः. मी प्रियंका. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा अध्याय नऊ चे वाचन करणार आहोत. या अध्यायाचे मुख्य फळ आहे प्रारब्ध कर्मनाश. श्रीपाद प्रभूंच्या कृपेने तुमचे प्रारब्ध कर्म कमी होईल, जन्म जन्मांतराचे बंधन कमी होईल आणि मन शांत होऊन भक्तीचा मार्ग सुलभ होईल. चला तर मग श्रद्धेने आणि पूर्ण प्रेमाने ऐकूया. श्रीपाद प्रभूंच्या चरणी समर्पित होऊया. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अध्याय नऊ, कर्मफल मीमांसा. आज गुरुवार आहे. सकाळी सूर्योदयासमयी गुरूंचा होरा चालू आहे. मी व तिरुमलदास एका खोलीमध्ये ध्यानस्थ बसलो होतो. सूर्याची कोवळी किरणे खोलीत डोकावत होती. काय आश्चर्य, त्या कोवळ्या सूर्यकिरणात श्रीपाद श्रीवल्लभांचे आम्हा दोघांस दर्शन झाले. सूर्यकिरणांच्या प्रवेशाने आम्ही भानावर आलो. परमपूजनीय अत्यंत मंगलप्रद असलेले सोळा वर्षाचे श्रीपाद श्रीवल्लभांचे रूपदर्शन घडणे केवळ परमप्रभूंच्या अव्याज करुणेचे फळ होय. क्षणभर दर्शन देऊन ते रूप अंतर्धान पावले. श्रीपाद प्रभूंना नैवेद्य म्हणून चणे ठेवले होते. सूर्यकिरणांच्या स्पर्शाने ते चणे लोहखंडात रूपांतर पावले. ह्याचे मला आश्चर्य वाटले व मन दुःखी पण झाले. प्रभूंचे दर्शन आणि चणे लोखंडात रूपांतरित होणे हे काही विशेष सूचक आहे का, अशी माझ्या मनात शंका उद्भवली. श्री तिरुमलदासांनी पुढे सांगण्यास सुरुवात केली. बाबा रे शंकर भट्टा, आज दुपारी माझे आतिथ्य स्वीकारून तू कुरवपुरास जा, अशी दत्तप्रभूंची आज्ञा झाली. भर दुपारी प्रभू दत्त क्षेत्रात भिक्षा करीत असतात. हा काळ अतिशय शुभप्रद आहे. मी म्हणालो, स्वामी, रोज श्री दत्तप्रभूंचे स्मरण, दत्तकथा प्रसंग श्रवणाने काळ घालवित होतो. आज नैवेद्य म्हणून दाखवलेले चणे लोखंड झाले याची खंत वाटते. माझ्या संशयाचे निरसन करून मला कृतार्थ करावे ही प्रार्थना. श्री तिरुमलदास म्हणाले, बाबा रे, काही शताब्दीनंतर कली प्रबळ झाल्याने नास्तिकत्व वाढेल. नास्तिकत्वाचे निर्मूलन करून आस्तिकत्वाची स्थापना करण्यासाठी प्रभू चित्र विचित्र लीला दाखवून अनुग्रह करतील. भविष्यात धर्मस्थापनेसाठी सगळ्या कार्यक्रमात बीज रूपाने या श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारात अनुग्रह करतील. खनिजांमध्ये चैतन्य निद्रावस्थेत असते. खनिज स्थितीत प्राण अंतर्लीन होऊन राहतो. खनिजामध्ये अनेक रासायनिक प्रक्रियेमुळे प्राणाची उत्पत्ती होते. प्राणामध्ये मन अंतर्लीन असते. प्राण रूपात चैतन्य अर्धनिद्रावस्थेत असते. हे तुला वृक्षामध्ये स्पष्ट दिसेल. मादक द्रव्यांच्या सेवनाने मनुष्य त्याच्या देहात ह्या स्थितीचा अनुभव करतो. प्राणशक्ती.